शंभूराजांना दूध पाजणाऱ्या धाराऊ कोण? कुठे राहतात त्यांचे वंशज? छत्रपती संभाजी महाराजांचे नाव घेताच मराठी माणसाच्या अंगात हत्तीचं बळ येतं. शंभूराजांच्या बालपणाची एक गोष्ट आहे. चौदा मे सोळाशे सत्तावन्नला पुरंदरगडावर शंभूराजांचा जन्म झाला. पण त्यांच्या आई सईबाई त्यावेळी आजारी पडल्या. नुकत्याच जन्मलेल्या तान्ह्या बाळाला आईचे दूध देखील नव्हते. तेव्हा जिजाऊंनी पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या कापूरहोळ गावातील तुकोजी गाडे पाटील यांच्या पत्नीस निरोप पाठवून गडावर बोलावले. त्यांना सगळी परिस्थिती सांगितली. नुकत्याच बाळंत झालेल्या धाराऊंनी त्यांच्या पोटच्या मुलासोबतच शंभूराजांना देखील दूध पाजले. सईबाईंच्या मृत्यूनंतर देखील धाराऊंनी बालपणात शंभूराजांचा सांभाळ केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी धाराऊंना दरवर्षी सोळा होनाची तैनाती करून दिली आणि त्यांच्या मुलांना स्वराज्याच्या सेवेत घेतले. शंभूराजांना आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला जागवणाऱ्या धाराऊंचे वंशज आजही कापूरहोळ गावात राहतात. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान आपण सर्व जाणतो, पण त्यांना बालपणी जीवन देणाऱ्या माऊलीचा विसर पडता कामा नये.